सर्वप्रथम आज तेराव्यासाठी मथुर आणि मी आणि आमचे मुंबईचे सहकारी आणि इथले सगळे आमचा मित्रपरिवार आज आम्ही एकत्रित होऊन इथे सरांच्या आशीर्वाद घ्यायला इथे आलेलो आहे आणि सरांना भेटायला सुद्धा आलेलो आहे. आज सर्वांवर झालेला प्राणघातक हल्ला आणि आज आमच्यातून आमचा मित्र, आमचा भाऊ आज दुरावलेला आहे, आमच्यापासून खूप लांब गेलेला आहे, त्यांना देवाज्ञा झालेली आहे. तर आज अंकुरन ही माझी भाची आणि अंकिताताई या माझी बहीण म्हणून आज या दोघींना पण मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या दोघांच्या सोबत एकत्रित राहणार आहे मी. आणि या केसमध्ये जी पण त्यांना मदत लागेल न्याय मिळवण्यासाठी तेव्हा तेव्हा मी त्यांच्यासोबत उभा राहणार आहे. आणि सांगायचा तात्पर्य खूप वाईट वाटतोय आज, असं वाटत नाही का सर आपल्यातून निघून गेल्यात म्हणून.